देवा तुझ्या नावाच र, विठू तुझ्या नावाच र याड लागल. देवा तुझ्या नावाच र याड लागल, Vitthalachya Navacha याड लागल. विटेवरी उभा देव कर कटेवर, विटेवरी उभा देव कर कटेवर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, सावळे ते रूप डोळ, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, Vitthalachya Navacha याड लागल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संत निवृत्तीनाथ पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र खेडगाव ते पंढरपूर आज या सोहळ्याला सुरू होऊन ते पंधरा वर्ष आहे. आज आमचा हा दिंडी सोहळ्याचा पायी प्रवासाचा आठवा दिवस आहे, नववा दिवस आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये आत्ता आजच्या मितीला सहाशे ते सातशे वारकरी समाविष्ट झालेले आहेत. त्यापैकी त्या वारकऱ्यांमध्ये पस्तीस ते चाळीस भजनी मंडळ, चार पाच मृदंगाचार्य, पाच सहा कीर्तनकार महाराज असा सगळ्यांचा समावेश आहे समावेश आहे. असे टाळाच्या आणि अभंगाच्या मृदंगाच्या टाळ घोषामध्ये ही दिंडी आमची रोज वाटचाल करत आहे. आमच्या या दिंडीमध्ये वारकऱ्यांसाठी पिण्यासाठी फिल्टर पाण्याच्या टँकरची व्यवस्था केलेली आहे.
वाट पंढरीची आनंद मनाला देई, वाट पंढरीची आनंद मनाला देई, टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी, टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी, चंद्रभागे संगे मन,
सर्व वारकऱ्यांना फिल्टर पाणी पिण्यासाठी दिलं जातं. त्यामुळे वारकऱ्यांना कुठलाही आजार नाही, सर्दी पडसं वगैरे कुठलाही आजार नाही. तसेच आम्ही ज्या ठिकाणी सायंकाळी दिंडी डब्याला मुक्कामी असते त्या ठिकाणी मोठं कार्यालय किंवा मोठं लॉन्स वगैरे असतो, त्यामुळं पाऊस वगैरे आला तरी वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि वारकऱ्यांची व्यवस्थित झोप होते.
चंद्रभागे संगे मन वाहू लागल,
त्याच्यामुळं वारकरी सकाळी उठल्यानंतर अगदी फ्रेशमध्ये आणि दिंडीमध्ये चालू लागतात. तसेच आपली ही दिंडी पंधरा दिवस पूर्ण पायी चालते आणि अकराव्या दिवशी दुपारी पंढरपुरामध्ये जाऊन आणि चंद्रभागेवरती स्नान करून आणि पुन्हा नगर प्रदक्षिणा करून आणि सुरुबाई माने विद्यालयामध्ये त्या ठिकाणी मुक्कामाला जात असते.
चंद्रभागे संगे मन वाहू लागल, रूप पाहुनी साजिर
तिथं आपला पंढरपुरामध्ये दोन दिवस मुक्काम असतो. त्या दिवशी सर्व एकादशी दिवशी सर्व वारकरी चंद्रभागेत स्नान करून आणि वाळवंटात जाऊन कळस दर्शन करून पुन्हा नगर प्रदक्षिणा करून पुन्हा ठेप्यावर येऊन आणि सायंकाळी त्या ठिकाणी जागर कीर्तन असतं एकादशी दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात ते आठ या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होऊन आणि महाप्रसाद होऊन या दिंडीची पूर्ण सांगता होत असते. असा ह्या दिंडीचा उपक्रम आहे आणि सर्व आनंदाने या उप उपक्रमामध्ये सामील झालेले आहेत. प्रत्येक वारकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या ग्रुपनं त्यांच्या त्यांच्या गावातून त्यांच्या स्वखर्चाने पिकअप त्यांनी बरोबर आणलेले आहे. त्यांचे अंथरुणा पांघराचे पांघरण्याचे जे बाचके आहेत त्या गाडीमध्ये असतात, गाड्या सगळ्या त्या बरोबर असतात. कोणाला काही पाय दुखले किंवा काही असले तर त्या गाडीत बसून ते पुढच्या ठेप्यावर जातात. अशी या व्यवस्था या दिंडीमध्ये अतिशय व्यवस्थित आहे. आणि आमचे गणपतराव पाटील दवंगे आणि पोपटराव चौगले आहेत, आमचे मनोज भाऊ रणदिवे आहेत, त्यानंतर आमचे संतोष भाऊ आहेत, योगेश दवंगे आहेत. हे सर्व या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये असताना सगळं अतिशय चोख असा कारभार ते हाताळतात आणि सगळेच जवळजवळ वारकरी जे आहेत ते वारकरी तन्मन धनानं या दिंडीसाठी सहकार्य करत असतात. अशी सगळ्यांच्या सहकार्याने सगळ्यांची दिंडी आहे असा हा दिंडी सोहळा आहे.
रामकृष्ण हरी.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारी याला, देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादा.
तुमचे सहकारी पण असतील ना?
हा, कार्यकर्ते.
ते काय त्यांचे नाव कोण कोण आहेत ते?
त्याच्यात आता राजू ठुबे, जगदीश निखाडे, त्याच्यानंतर पोपट देवघाले, त्याच्यानंतर तसं विचार केला तर सगळेच अख्खं म्हणा, अख्खं गाव आहे. त्याचं त्याचं नाव घेण्यासारखं अख्खं गाव आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.